नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या 2 डिसेंबरपासून आपली BMCची कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदाकरताची परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं सुरू होत आहेत. याचं वेळापत्रक देखील जाहीर झालेलं आहे, तसेच याचे Admit Card देखील आपल्याला डाउनलोड करायला मिळालेले आहे. तत्पूर्वी Admit Card आपल्याला मिळालेले आहेत, परंतु परीक्षेला जाते वेळेस अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, जे की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळालेली होती. तर त्याला अनुसरूनच आपण आजचा एक व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बनवलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला BMCच्या एक्झामला जाता वेळेस आपल्याकडे कोणकोणती अशी इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत जे की आपल्याला असायला पाहिजे आपल्याकडे, ज्यामुळे आपल्याला परीक्षा देता येणारी असेल व त्यासोबतच कोणकोणत्या सूचना आहेत जे की BMCने आपल्याला दिलेल्या आहेत, जे की पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ हा इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. यामध्ये तुमचे सर्व डाऊट्स आपण क्लिअर केलेली आहेत.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही BMCच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले TCS pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स व मित्रांनो ई बुक जर मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही ते मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित BMCचा लेटेस्ट मित्रांनो सर्व काही A to Z अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण तुम्हाला BMCची परिपूर्ण आपण माहिती पुस्तिका देखील मित्रांनो आपण उपलब्ध करून देत आहोत. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही मित्रांनो बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. त्या ठिकाणी जरी लावला मित्रांनो तुमचे पैसे घालून तर मित्रांनो तुम्हाला या स्वरूपाचं Study Material तुम्हाला मिळणार नसेल, ज्यामध्ये मित्रांनो आपण BMCचा TCS pattern आधारित सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबत आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची संपूर्ण काही A to Z माहिती आपण मित्रांनो यामध्ये कव्हर करून दिलेली आहे. त्यासोबत मित्रांनो TCSचे जे अतिसंभव प्रश्न आहे त्याचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी यामध्ये आहेत मित्रांनो. त्यासोबत कमी वेळेमध्ये परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे तुमची केली जाणार असेल. त्यासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील आपण यामध्ये ऍड केलेला आहे. त्यासोबतच BMCची जी संपूर्ण काही माहिती पुस्तिका आहे मित्रांनो, जे की कार्यकारी सहाय्यक म्हणजे मित्रांनो लिपिक पदाची आपण संपूर्ण काही तयारी आता एकाच ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. जसे मित्रांनो ही जी संपूर्ण काही तुम्हाला Study Material मिळणार असेल ते संपूर्ण मित्रांनो पेड स्वरूपाचा आहे, हे देखील लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये आपण हे ठेवलेलं आहे. जर तुम्हाला हे मिळवायचं असेल आणि चांगल्या व उत्तम तयारी लागून मित्रांनो कार्यकारी सहाय्यक पदावर तुम्हाला जर रुजू व्हायचं असेल मित्रांनो 100% तुम्ही याचा अभ्यास करा मित्रांनो, तुम्ही 100% तुमचं सिलेक्शन याद्वारे होणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या तुम्हाला लिंक मिळेल मित्रांनो, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. 100% ट्रस्टेड आहे मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व काही Study Material दिलं जाईल. त्यासोबतच तुम्हाला 100% सर्व काही हेल्प मित्रांनो त्या ठिकाणी केली जाणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं असेल त्यांनी लिंकवर क्लिक करून आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घेऊ शकता मित्रांनो.
तर विद्यार्थी मित्रांनो, BMCच्या परिपूर्ण तयारीसाठी आपलं Study Material घेतलं नसाल तर अजूनही तुम्ही वेळ वाया घालू नका. ज्या विद्यार्थी मित्रांना खरोखरच ही BMC exam crack करायची असेल त्यांनी आपलं Study Material नक्की वापरा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली सेलरची लिंक दिलेली आहे. सर्व काही तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअपवरती प्रोव्हाइड केलं जाणार असेल. तर पाहू आपण आता जे काही उमेदवारांसाठी ज्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत.
तर यामध्ये जी की सर्वात प्रथम जी पहिली सूचना अशी आहे या ठिकाणी की जे तुमच्याकडे प्रवेशपत्र आहे ते तर या ठिकाणी कंपल्सरीच असणार आहे, ज्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता जे की परीक्षा केंद्राची तपशील जे की ज्यावर तुमची मेन्शन असेल. त्यानंतर उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना, दोन्ही भाग डाउनलोड करून त्याची रंगीत प्रत परीक्षेच्या वेळी सोबत आणणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुम्हाला तुमचं जे Admit Card आहे त्याचे दोन भाग असणार असतील, ज्यामध्ये पहिल्या भागावर जे आहे तुमची संपूर्ण काय इन्फॉर्मेशन असेल, ज्यावर तुमचं सीट नंबर, जे काही एक्झामचं सेंटर असेल, सर्व काही माहिती असेल आणि जो दुसरा पेज आहे जो की या प्रकारचा इन्स्ट्रक्शन त्यावर तुम्हाला दिलेले असतील. तर आपण पाहू पुढील जे की महत्त्वपूर्ण सूचना. जर तिसरा मुद्दा असा आहे की उमेदवाराने परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केलेला जे काही फोटो चिटकवलेला, जो की अपलोड केलेला फोटो चिटकवलेला सध्या कायदेशीरपणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचयपत्र जसे की पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, स्मार्ट कार्डचे प्रकार, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, आधार कार्ड आणावे. तर तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही फोटो अपलोड केलेला होता अर्ज भरते वेळेस तो तुम्हाला फोटो या ठिकाणी लागणार आहे आणि त्यासोबतच तुमच्याकडे जे व्हॅलिड डॉक्युमेंटेशन म्हणून ज्यावर तुमचा फोटो असलेला एक कोणताही ओळखपत्र असणं आवश्यक आहे, ज्यापैकी तुमचं पॅन कार्ड असू शकतं. पॅन कार्डवर आपली फोटो असते आणि आपलं नाव देखील असतं. त्याला पर्याय म्हणून ते नसेल तर किंवा वाहन चालक परवाना, त्याला पर्याय म्हणून मतदार ओळखपत्र, त्यानंतर पासपोर्ट आणि आधार कार्ड यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट्स तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. परंतु साधारणतः तुमच्याकडे पॅन कार्ड असू द्या, मतदार ओळखपत्र देखील असू द्या आणि आधार कार्ड हे तिन्ही डॉक्युमेंट तुम्ही सोबत घेऊन जा, कारण का त्या ठिकाणी जे आहे खूप स्ट्रिक्टली TCS जे आहे खूप स्ट्रिक्टली पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असते. बायोमेट्रिक देखील त्या ठिकाणी होणार असेल.
यापैकी तुम्ही तिन्ही डॉक्युमेंट्स घेऊन जा. त्यानंतर पुढे म्हटलेलं आहे, या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्रे, ओळखपत्राचा छायांकित प्रती, मोबाईल फोनमध्ये ID scan केलेला फोटो वैध ओळखपत्राचा पुरावा म्हणून विचारात घेतला जाणार नाही. तर प्रवेशपत्र, फोटो परिचयपत्र सोबत असल्याशिवाय उमेदवारास परीक्षा जे की केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. हे एक इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी आणि अतिशय IMP आहे. त्यानंतर चौथा मुद्दा असा आहे, उमेदवाराचे ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणे आवश्यक आहे. म्हणजे की तुमचं जे नाव आहे, जे तुम्ही फॉर्म फिलअप करता वेळी जे नाव तुम्ही फिलअप केलेलं आहात आणि तुमचं डॉक्युमेंटवर जे नाव आहे ते दोन्ही नाव A to जे की सेम टू सेम मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर समजा नाव जर मिळत नसेल तंतोतंत तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा देता येणार नाही. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणत आहे की तुमच्याकडे पॅन कार्ड असू द्या, मतदार ओळखपत्र असू द्या आणि जो काही तुमचा आधार कार्ड वगैरे असेल तर तुम्ही तिन्ही सोबत ठेवा, कारण का एखाद्या तुमच्या डॉक्युमेंटवर नावाची मिस्टेक असेल स्पेलिंग, तर स्पेलिंग मिस्टेक असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी जे काही अलाव नसणार नसेल. त्यामुळे यापैकी कोणत्याही एका डॉक्युमेंट तुमचं नाव करेक्ट असेल ते तुम्ही सोबत ठेवा. त्यानंतर म्हटलं अन्यथा उमेदवारास परीक्षेत बसू दिले जाणार नाही. तसेच ज्या महिला उमेदवाराचे विवाहानंतरचे पहिले मधले अंतिम नाव बदललेलं आहे त्यांनी फोटो परिचय पत्र व विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. तर ज्या महिलांचं विवाहानंतर नाव बदललेलं आहे त्यांना गॅझेट त्या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. हे एक इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी.
जर तुमच्या नावामध्ये काही चुका वगैरे असतील तर तुम्ही करेक्शन आताच करून घ्या, कारण का अजूनही आपल्याकडे बरेच दिवस उर्वरित आहेत. कारण का 2 तारखेपासून आपली परीक्षा सुरू होत आहे आणि हेच जे आहे सेम तुम्हाला तुमच्या निरीक्षकचा जर आपला अर्ज केला असेल, जे की 10 डिसेंबरला निरीक्षकची परीक्षा आहे, तर 10 डिसेंबर रोजी देखील हाच नियम त्या ठिकाणी लागू असणारा आहे. त्यानंतर पुढचा पाचवा मुद्दा असा आहे की उमेदवारांनी शक्यतो परीक्षा ठिकाणी एक दिवस अगोदर भेट द्यावी आणि त्या केंद्रावर पोहोचण्याची व्यवस्था पाहावी, जेणेकरून परीक्षेच्या दिवशी कोणतीही समस्या उद्भवणार नाही. तर बरेच जे उमेदवार असं देखील करतात की परीक्षेच्या एक दिवस अगोदर जात नाहीत किंवा परीक्षेच्या जे काही जे त्यांनी सूचना दिल्या आहेत त्याचं पालन करत नाही, त्यामुळे ते परीक्षेला जे आहे की मुकतात. अनेक वेळेस असं झालेलं आहे की एक मिनिट उशिरा झाल्यामुळे जे आहे जे की TCSचे जे काही त्या ठिकाणी अधिकारी असतात ते तुम्हाला परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देत नाही. त्यामुळे वेळ हे या ठिकाणी अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्हाला परीक्षा सेंटरवर परीक्षेच्या अर्धा ते 1 तास अगोदर सेंटरवर तुम्हाला उपस्थित असणं आवश्यक आहे, कारण का त्या ठिकाणी तुमचं सर्व काही चेकअप किंवा व्हेरिफिकेशन ते करण्यासाठी खूप त्यांना टाईम लागणार असतो. जे तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डवर रिपोर्टिंग टाईम देण्यात आलेला आहे त्या रिपोर्टिंग टाईममध्येच त्या ठिकाणी सर्व काही गोष्टी घडत असतात. त्यामुळे वेळेला खूप या ठिकाणी महत्त्व आहे. जर तुम्ही 1 मिनिट उशिरा गेला तर 1 मिनिटासाठी देखील तुम्ही परीक्षेला मिकवू शकता, तुम्हाला परीक्षा देता येणार नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न, पुढील जो आपला टॉपिक असते पाहू. सूचना: उमेदवार जे की परीक्षा केंद्रात प्रवेशाच्या वेळेपूर्वी रिपोर्टिंग टाईमच प्रवेश बंद होण्या वेळेनंतर गेट क्लोजर टाईम कोणत्याही उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे की जेव्हा रिपोर्टिंग टाईम स्टार्ट होईल तेव्हाच तुम्हाला मध्ये घेतलं जाईल आणि जेव्हा गेट क्लोजर टाईम होईल त्यानंतर तुम्हाला कोणालाही मध्ये प्रवेश दिला जाणार नाही. त्यानंतर उमेदवाराने खालील नमूद केलेल्या वस्तूखेरीज कुठलीही इतर सोबत वस्तू बाळगू नये. तर या वस्तू तुम्हाला सोबत ठेवायच्या आहेत, या ठेवू नये ते त्यांनी सांगितलेलं आहे. साधे पारदर्शक निळे किंवा काळे बॉल पॉईंट पेन, म्हणजे की तुमच्याकडे साधारणसा पेन असणं जे की तुम्ही ठेवू शकता किंवा नाही ठेवलं तरी चालेल, कारण का एक्झाम सेंटरमध्ये तुम्हाला हे सर्व उपस्थिती असते. त्या ठिकाणी पेन असतं, पिण्यासाठी पाणी असतं, त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रफ कामासाठी कागद देखील दिला जातो. त्यानंतर दुसरं आहे प्रवेशपत्र संकेतस्थळावरून डाउनलोड करून A4 size आकाराच्या कागदावर रंगीत प्रिंट आउट घेऊन योग्यरित्या भरलेले असावेत. म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी कलर प्रिंट हे घेऊन जायचं आहे. त्यानंतर पुढील आहे वैध प्रमाणपत्र, जे की फोटो ID हे असणं आवश्यक आहे. पारदर्शक पाण्याची बॉटल, जर तुम्हाला वाटत असेल पाणी त्या ठिकाणी भेटत नाही तर तुम्ही पारदर्शक पाण्याची बॉटल त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर आहे परीक्षा दरम्यान उमेदवार जर काही संशयास्पद हालचाली किंवा वागणूक करताना आढळून आल्यास त्याचवेळी उमेदवाराची पुन्हा झडती घेतील, तसेच बायोमॅट्रिक व आयरिस पुन्हा तपासले जाईल. तर बायोमॅट्रिक आणि आयरिस हे खूप इम्पॉर्टंट आहे त्या ठिकाणी मॅच होण्यासाठी. जर तुमच्यामध्ये त्यांना काही संशयास्पद डाऊट वाटू लागला तर ते परत तुमचं जे आहे व्हेरिफिकेशन्स करू शकतील, याचे अधिकार त्यांना आहे. समोर म्हटलं आहे उमेदवाराने कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक करणे, कॉपी करणे, डमी उमेदवार बसवण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे आढळून आल्यास उमेदवाराबाबत पोलीस तक्रार केली जाणारी असेल. तर उमेदवाराला पोलीस तक्रार देखील त्या ठिकाणी केली जाते. तुमच्याकडे यापैकी कोणताही प्रकार घडवून आणल्यास, ज्यामध्ये गैरवर्तणूक करणे, कॉपी करणे, डमी उमेदवार बसवणे या प्रकारचं. तर त्यानंतर पुढील असं म्हटलेलं आहे जे की महाराष्ट्र परीक्षा केंद्रात उमेदवारांना कोणत्याही वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, स्मार्टवॉच व इतर बंदी घातलेल्या प्रतिबंधित वस्तू बाळगणे परवानगी नाही. अशा कोणत्याही प्रतिबंधित वस्तू परीक्षा सापडल्यास त्या उमेदवारास परीक्षेस बसू दिले जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. तर जे काही इलेक्ट्रॉनिकल गोष्टी असतील किंवा वस्तू असतील ते तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी अलाउड नसतील. ज्यावेळेस तुमचं चेकअप होईल त्यावेळेस तुम्हाला सर्व काही तुम्हाला बाहेरच देऊन जावं लागणार असेल. इवन महिलांना सर्व काही जे काही कानातले वगैरे असतात ते देखील तुम्ही घरीच काढून ठेवा. परीक्षे त्या सेंटरवर गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी देखील ते काढून ठेवावं लागणार असेल. त्यामुळे मुलींनी, महिलांनी जे काही कानातले वगैरे असतील, पायातले चेन वगैरे ते घरीच तुम्ही काढून ठेवा, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला त्रास होणार नाही. तर असे काही हे महत्त्वपूर्ण सूचना आहे जे की त्यांनी दिलेल्या आहेत. परंतु जे की सर्वात महत्त्वाच्या सूचना म्हणजे की तुम्ही तुमच्याकडे हे व्हॅलिड तुम्ही डॉक्युमेंट ठेवा. त्यानंतर जे नावाचे तंतु जुळणारं डॉक्युमेंट आहे ते तुम्ही सोबत ठेवा. फोटो व्हॅलिड तुम्ही त्या ठिकाणी सोबत ठेवा आणि बाकी तुम्हाला इतरत्र कोणतीही गोष्टीची त्या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही. एक्झाम सेंटरवर तुम्ही परीक्षेच्या 2 तास अगोदर मात्र त्या ठिकाणी प्रवेश घ्या, जेणेकरून तुम्हाला एक्झाम सेंटरच्या नावामध्ये कन्फ्युजन व्हायला नको. त्यामुळे तुम्ही परीक्षा जे काही ती मुकू शकणार नाही. आणि ज्या काही महिला उमेदवारांना किंवा आपल्या विद्यार्थी मित्रांना प्रश्न असतील या संदर्भात तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घेऊन त्या ठिकाणी पर्सनली देखील BMCच्या एक्झाम संदर्भात तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर अशी होती थोडक्यामध्ये माहिती. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. BMCचे आपले संपूर्ण काही व्हिडिओ परीक्षेपूर्वी पाहून घ्या, ज्यामध्ये आपण BMCची अतिशय महत्त्वपूर्ण माहिती कव्हर करून तुम्हाला दिलेली आहे, ज्यापैकी बरेचपैकी प्रश्न तुम्हाला परीक्षेत देखील येऊ शकतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.